मिरजेत आयर्नमॅन उस्मान बाणदार यांचा अमन छोटे व्यापारी संस्थेचे जमील बागवान यांच्या वतीने आमदार इद्रिस नायकवडी यांच्या हस्ते सत्कार. मलेशिया येथे झालेल्या आंतरराष्ट्रीय स्पर्धेत मिरजेतील त्रेपन्न वर्षीय उस्मान बाणदार यांना आयर्नमॅन पुरस्कार मिळाला आहे. याबाबत अमन छोटे व्यापारी संस्थेचे चेअरमन आणि माजी नगरसेवक जमीलभाई बागवान यांच्या वतीने विधान परिषदेचे आमदार इद्रिस नायकवडी यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला आहे. वयाच्या पन्नाशी नंतर उस्मान बाणदार यांनी पं बेचाळीस किलोमीटर धावणे, एकशे ऐंशी किलोमीटर सायकलिंग व चार किलोमीटर समुद्रात पोहणे हा टप्पा दिलेल्या वेळेच्या पूर्वी म्हणजेच पंधरा तासात पूर्ण केल्याने उस्मान बाणदार यांना आयर्नमॅन म्हणून गौरवण्यात येऊन पुरस्कार देण्यात आला आहे. या पुरस्काराने सांगली आणि मिरजेचे नाव देशभरात उंचावले आहे. या सत्काराप्रसंगी युवा नेते मोहसिन बागवान, मोहसिन मोमीन, रविकांत अटक, जुबेर मोमीन, तन्वीर बागवान, शरीफ काझी, तौफिक बेपारी, रामा बंडगर आदी मान्यवरांच्या उपस्थितीत सत्कार पार पडला.
आज आपण पाहताय की मिरज शहराच्या नावलौकिकात एक चांगला मानाचा तुरा आज रोवला गेला आहे. आमच्या मिरजेचे उस्मान बाणदार हे माझ्या बाजूला बसलेत. त्यांनी आयर्नमॅन नावाची एक स्पर्धा असते जी मलेशियामध्ये आयोजित केली जाते आणि तिथल्या स्पर्धेत त्यांनी भाग घेतला. एवढी कठीण स्पर्धा ही की सतरा तासाचा वेळ दिला जातो. त्या सतरा तासाच्या वेळेत चार किलोमीटर पाण्यात पोहणे, एकशे ऐंशी किलोमीटर त्यानंतर सायकलिंग करणं आणि बेचाळीस किलोमीटर रनिंग करणं, असे टास्क सगळे सतरा तासात पूर्ण करायचे असतात. पण आज सांगताना मला सार्थ अभिमान आहे की पंधरा तासात हा टास्क त्यांनी पूर्ण केला. म्हणजे एक आहे की लागोपाठ करायचं आहे हे सगळं. त्यामुळं माणसाची किती क्षमता आहे आणि किती इम्युनिटी त्याच्यात आहे याची एक मोठी परीक्षाच आहे ती. आणि त्या परीक्षेत त्यांनी एक चांगलं यश संपादन केलं. दोन तास शिल्लक ठेवून त्यांनी तो टास्क पूर्ण केला आणि त्यामुळं आज ते या मेडलने त्यांना गौरवण्यात आलेलं आहे. आणि ही आमच्या मिरजकरांसाठी, आपल्या सांगली जिल्ह्यासाठी एक चांगली गौरवाची बाब आहे. निश्चितपणानं त्यांच्या या केलेल्या कर्तृत्वाला सलाम आहे. परंतु असं वाटतं की अशा स्पोर्ट्समध्ये अशा पद्धतीनं अचिव्हमेंट करणाऱ्या लोकांना शासनाकडून चांगली मदत व्हावी. मी निश्चितपणानं येत्या काळात प्रयत्न करेन की असे जे काय टास्क पूर्ण करणारे, असे कष्ट करणारे, खेळात आपलं नाव लौकिक वाढवणारे आणि पर्यायानं आपल्या देशाचं नाव लौकिक करणाऱ्या या सर्व मंडळींना शासनाकडून योग्य तो प्रतिसाद त्यांना मिळावा, योग्य ती मदत त्यांना मिळावी, यासाठी मी पुढच्या काळात निश्चितपणानं प्रयत्न करेन. आज आमचे सहकारी जमीलभाई बागवान यांनी हा इथं त्यांच्या सत्काराचा कार्यक्रम आयोजित केला आणि म्हणून मी जमीलभाईंना पण धन्यवाद देतो आणि ज्यांनी हा टास्क पूर्ण केला आणि आमच्या मिरजेचं नाव लौकिक वाढवलं त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो उस्मान बाणदार यांना आणि पुढच्या काळासाठी शुभेच्छा देतो.